नमस्कार. बांगर दत्तात्रय सादर करीत आहे गीत. साहित्यरत्न हो माझा लोकशाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर. न्यायासाठी लढा असा रंगवला तू, माणूस मानसातला दंगवला तू. चतुरस्त्र तू शस्त्र तू तू जवाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर. उपेक्षित जे जे होते प्रतिबंधित, वेदनांस त्यांच्या केले प्रतिबिंबित. वाघलेखनीचा शब्द सूर माहीर, वाघलेखनीचा शब्द सूर माहीर. प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर. साम्यवाद वारा अंतरात घुमला, स्टालिनग्राड पवाडा दुमदुमला. लाल बावट्याचा सैनिक महावीर, लाल बावट्याचा सैनिक महावीर. प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर. दूरदेशी पुतळाही उभारलाय, जगातील सारा माणूस भारलाय. देशातही डंका मानदेशाबाहेर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर, प्रणाम घ्या तुम्हा अण्णा माझा जाहीर.